नमस्कार मंडळी, Dr.Sukanya Kulkarni या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, नवीन वर्षाची सुरुवात आपण अगदी आनंदात, जल्लोषात साजरी करतो आणि या इंग्रजी नवीन वर्षात 15 दिवसांनीच येणारी makar sankranti ही आपला आनंद द्विगुणित करते आणि या मकर संक्रांतीला आपण tilgul देऊन हा आनंद प्रत्येकाला वाटत असतो. या tilgul देण्यामागचं कारण एकमेकांमधली कटुता, वैर, द्वेष हे सगळे विसरून स्नेहसंबंध वाढावेत यासाठी tilgul हे प्रतीक म्हणून आपण देतो. हे झालं या सणामागचं महत्व. पण शास्त्रीय कारण काय आहे? तीळ आणि गुळच का, दुसरा पदार्थ का नाही, ह्याचा कधी विचार केला का हो आपण? makar sankranti हा थंडीत येणारा सण आहे. तिळगुळामध्ये तीळ, गूळ, शेंगदाणे, खोबरं असे पौष्टिक पदार्थांचं हे मिश्रण आहे. थंडीमध्ये हा येणारा सण असल्यामुळे आपल्या शरीरात वात वाढतो आणि तिळगुळामध्ये प्रामुख्याने तीळ आणि गूळ आहेत. हे दोन्हीही स्निग्ध आणि उष्ण आहेत, त्यामुळे हे वाताचं शमन करतात. हिवाळ्यामध्ये थंडी वाढली का वृद्ध व्यक्तींमध्ये वाताचं प्रमाण वाढतं शरीरातल्या, मग कंप सुटणं किंवा कापरं भरणं ज्याला म्हणतो, सांधेदुखी, सांधे आखडणं या तक्रारी दिसायला लागतात किंवा शरीरात चमक भरणं अशा तक्रारी वाढायला लागतात. तिळगुळाचं जर आपण सेवन केलं तर या तिळामध्ये तेल आहे, हे आपण मागेच बघितलंय. तीळ तेल देखील आपण स्वयंपाकात वापरू शकतो. मग हे थंडीत जर आपण तिळाचं सेवन केलं तर शरीरातला वात दोष जो आहे तो नियंत्रणात ठेवण्याचं काम तीळ करतात. तसंच ज्यांचे सांधे आखडले आहेत, शरीरातून चमक भरते, दुखतात सांधे, अशांनी फक्त tilgul खायचंच नाहीये तर तीळ तेल जे आहे ते थोडंसं कोमट करून हिवाळ्यात सांध्यांना जर लावलं तर तुमची सांधेदुखी कमी व्हायला मदत होते. तसंच हिवाळ्यात त्वचा कोरडी पडते, अशा वेळी जर आहारात तिळाचा समावेश केला तर त्वचा कोरडी पडत नाही, तसंच कांती सतेज व्हायला, त्वचा चमकदार व्हायला मदत होते. संधिवात ज्या लोकांना आहे, ज्या व्यक्तींमध्ये संधिवात आहे अशांनी आहारात तिळाचं सेवन करावं. तसंच शरीराला तीळ तेलाचं मॉलिश जरूर करावं. तीळ हे सांध्यांसाठी वंगणाचं काम करतात. ज्यांच्या सांध्यांची झीज झाली आहे, ज्यांना ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडं ठिसूळ होण्याची अवस्था सुरू झाली आहे, अशांनी आहारात तिळाचा समावेश जरूर करावा. ज्यांना दातदुखी आहे किंवा सेन्सिटिव्ह टीथ आहेत अशांनी थोडंसं तीळ तेल कोमट करून त्यात लवंग तेल मिळालं तर 2 थेंब घालून किंवा लवंग तेल नसेल तर 2 लवंगा कुटून त्या तीळ तेलात घालून ते थोडंसं गरम करावं आणि गाळून तोंडामध्ये 5 ते 10 मिनिटं तसंच ठेवावं. याच्या गुळण्या करायच्या नाहीयेत किंवा ते पिऊन टाकायचं नाहीये. हे तसंच धारण करायचं आहे थोडा वेळ आणि 5 ते 10 मिनिटांनी ते बाहेर फेकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही गरम पाण्याने गुळण्या करू शकता. असं केल्यास दातदुखी तसंच सेन्सिटिव्ह टीथ जर असतील तर यामध्ये फायदा होतो. ज्या ब्रेस्ट फिडिंग मदर आहेत त्यांचं दुधाचं प्रमाण जर कमी असेल तर दूध वाढवण्यासाठी त्यांनी आहारात तिळाचा समावेश करावा. तीळ थोडे पचायला जड आहेत, त्यामुळे तीळ भाजून घ्यायचे. मग अशा वेळी तुम्ही तिळाची चटणी खाऊ शकता किंवा भाकरीला तीळ लावून खाऊ शकता किंवा भाजीमध्ये तिळाचं कूट देखील, दाण्याच्या कुटाऐवजी तिळाचं कूट घाला, याने नक्की फायदा होईल. ज्यांना लघवी साफ होत नाही, गढूळ होते, क्लिअर होत नाही किंवा अडकत होते, अशांनी आहारात तिळाचा समावेश करावा. यांनी 1 चमचा तीळ आणि थोडीशी खडी साखर एकत्र करून ते मिश्रण खावं आणि 5 मिनिटांनी त्याच्यावर 1 ग्लास दूध प्यावं. याने लघवी अडखळत होणार नाही, तसंच लघवी साफ व्हायला मदत होईल. तसंच ज्यांना केसाच्या तक्रारी आहेत, केसांची वाढ होत नाही किंवा आपली जी स्काल्प आहे ती ड्राय आहे, अशा व्यक्तींनी थोडंसं तीळ तेल कोमट करून त्याचं केसांना आणि स्काल्पला मसाज करायचा आहे आणि त्यानंतर मग केस धुवून टाकायचे आहेत. यानेही केस चमकदार तसेच केसांची वाढ उत्तम होते. तसंच लहान बाळांमध्ये देखील थंडीने त्वचा फुटली असेल तर तुम्ही तीळ तेलाचं मॉलिश त्यांना नक्की करू शकता. हे झालं तिळाबद्दल. आता आपण गुळाविषयी बघू. गुळ हाही उष्ण आणि स्निग्ध आहे, म्हणजे वाताचं शमन करणारच आहे. तसंच मॅग्नेशियम, कॅल्शियम, आयर्न, अँटीऑक्सिडंट या प्रॉपर्टीज गुळामध्ये भरपूर प्रमाणात आहेत. त्यामुळे तीळ आणि गुळाचं कॉम्बिनेशन हे जे थंडीत आपण संक्रांतीला खातो ते अतिशय उत्तम आहे. शरीरातला वातच नाही तर थंडीत कफ देखील वाढतो, त्याच्यामुळे जो सर्दी, खोकला, दमा यासारखे आजार दिसून येतात त्याच्यावर गुळ उत्तम काम करतं. मग सर्दीमध्ये तुम्ही tilgul खाऊच शकता. फक्त संक्रांतीला tilgul खायचं नाहीये, तर तीळ आणि गूळ असं तुम्ही वेगवेगळंही आहारात घेऊ शकता. संक्रांतीला आपण गुळपोळी खातो, ही गुळपोळी देखील उत्तम आहे, पौष्टिक आहे. पण ही गुळपोळी बाधू नये, उष्ण पडू नये याच्यासाठी आपण त्याच्याबरोबर तूप नक्की घ्यायचं आहे. आता सण आहे, गोडाधोडाचं तर होणारच, मग मधुमेहींनी काय करायचं, त्यांच्यासाठी एक खास टीप. मधुमेही व्यक्ती मकर संक्रांतीला जर गुळपोळी किंवा tilgul खाणार असतील तर त्यांनी एक आवर्जून लक्षात ठेवायचं आहे, मुळात साखरेची लेवल आपली किती आहे त्यानुसारच हे गोड मोजकच खायचं आहे. आणि जर पोळी खाणार असाल किंवा tilgul खाणारच असाल तर अशा व्यक्तींनी tilgul बनवताना त्यात गुळाचं प्रमाण तसंच गुळपोळीमध्ये जो आपण सारण गुळ बनवतो त्यात गुळाचं प्रमाण कमी करायचं आहे आणि तिळाचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवलं तरी चालेल. म्हणजे थोडक्यात कमी गोड गुळपोळी किंवा कमी गोड tilgul तुम्ही खाऊ शकता थोड्या प्रमाणात, पण त्यानंतर अर्धा ते 1 तास जास्तीचं चालायचं आहे तरच तुम्हाला ही मुभा आहे. तसंच गुळाचे आता गुण बघताना मी तुम्हाला सांगितलं का सर्दी, खोकला, दमा हे कफाचे आजार देखील उद्भवतात.
यात गूळ उत्तम काम करतं. मग सर्दी खोकला झाल्यावर धाप लागते, अशा अवस्थेत तुम्ही एक चमचा गूळ, चिमूटभर तीळ भाजून घ्यायचे आणि चिमूटभर हळद एकत्र करून जर ती गोळी बनवून तुम्ही खाल्ली तर त्याचा तुम्हाला लाभ होईल. तसंच थोडीशी सुंठ, हळद, गूळ अशी गोळी जरी करून तुम्ही खाल्ली तुम्हाला सर्दी खोकल्यात लाभ होईल. तसंच 2 लवंगा कुटून घ्यायच्या, सुंठ पावडर चिमूटभर आणि अर्धा चमचा गूळ अशी गोळी जर तुम्ही खोकल्याची उबळ येत असेल तर अशा व्यक्तींनी ही गोळी नक्की खावी, याने तुमची उबळ ढास जी आहे ती कमी होईल. तसंच जे ॲनिमिक आहेत म्हणजे ज्यांच्यात हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी आहे अशांनी tilgul, याच्यात काय आहे, तीळ आहेत, गूळ आहे, खोबरं आहे, शेंगदाणे आहे, त्यामुळे हे उत्तम कॉम्बिनेशन आहे. याने हिमोग्लोबिन वाढायला मदत होते. त्यामुळे ॲनिमिक व्यक्ती आहेत ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे अशांनी तीळ आणि गुळाचं सेवन नक्की करावं. पूर्वी आपल्याकडे पद्धत होती, खूप श्रम करून आले, शेतातली कामं असायची, शारीरिक कष्ट जास्त असायचे, अशा वेळी घरी आल्यावर पूर्वीची लोक छोटासा गुळाचा खडा खाऊन त्याच्यावर पाणी प्यायची. का तर गुळाने इन्स्टंट एनर्जी मिळते, जो थकवा आहे तो कमी होतो, डिहायड्रेट बॉडी झाली असेल तर ती हायड्रेट व्हायला मदत होते, थकवा दूर होतो. त्यामुळे गुळाचं सेवन नक्की करावं. हे दोन्ही पदार्थ थोडे उष्ण आहेत, त्यामुळे पित्त प्रकृती किंवा तुम्हाला पित्ताचे त्रास होत असतील किंवा ज्यांच्या शरीरामध्ये उष्णता आधीच जास्त आहे अशा व्यक्तींनी तीळ आणि गुळाचं सेवन करावं, पण जपून करावं. त्यामुळे संक्रांतीला तुम्ही tilgul नक्की खाऊ शकता, मधुमेहीही खाऊ शकतात, पण मी सांगितलेल्या टीप फॉलो करा. मकर संक्रांतीचा आनंद घ्या. तसंच मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप शुभेच्छा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Dr.Sukanya Kulkarni या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.